झाला का ग अभ्यास?
नाही ना, टेन्शन आलंय. एकामागे एक सगळ्याच एक्झाम आल्यात.
टेन्शन तर मलाही आलंय तसं.
हे चला चहा घेऊयात.
नाही रे, टेन्शन आलंय.
कशाच टेन्शन आलंय?
anganwadi मुख्य सेविकेचा फॉर्म भरला आणि एक्झाम पण जवळ आली आहे.
अभ्यास झाला नाही का मग?
अभ्यास झालाय पण झाल्यासारखं वाटत नाहीये.
काय राव तुम्ही टेन्शन घेता आणि ते माझ्यासारखा हुशार विद्यार्थी सोबत असताना. हे बघा, तुम्हाला सोपा उपाय सांगतो. हे प्ले स्टोअरवर जाऊन अभ्यास मंडळ नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्याच्यामध्ये संदीप जाधव सरांची anganwadi मुख्य सेविकेची बॅच जी आहे ती जॉईन करून टाकायची. विषय संपला.
ते कसं करणार पण, कसं शिकवतात, काय शिकवतात?
त्याचं बी टेन्शन घेण्याची गरज नाही. anganwadi मुख्य सेविकेची त्यांची कार्यशाळा आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबरला फ्रीमध्ये आणि सर्व पेपर पण आहेत.
हम्म.
तर लेक्चर पाहायचे, सर्व पेपर द्यायचे आणि मास्तर चांगला शिकवतोय असं जर वाटलं तर साडेतीनशे रुपये भरायचे आणि बॅच जॉईन करायची. तशी बॅचची फी पाचशे रुपये, पण सध्या साडेतीनशे मध्ये आहे. असा विषय आहे. आणि तुम्ही टेन्शन घेता राव. चला चहा प्यायला, बासुंदी चहा पिऊ.
चला.